एक सोबत आहेत आपल्या मुंबईकर आणि पाहतच असता की प्रत्येक जीवनात असेल चढ उतार असतात. प्रत्येक मराठा बांधव असेल, किती कोणत्याही जातीचा अ, माणूस असेल, मराठा समाज असेल किंवा अठरा पगड जातीतील माणूस असेल, नेहमी सहकार्य करत असतो. दादा, काय सांगसाल अ, मराठा संदर्भात आणि आरक्षणच्या संदर्भात?
सभी मराठी भाइयों को हमारी शुभकामनाएं. आपके हक की चीज़ आपको मिले और आपका संघर्ष का फल आपको मिले. हमारी तरफ से आपको हार्दिक शुभेच्छाएं.
भाई, आप कहाँ से?
अ, मेरा ओरिजिन दिल्ली है.
अच्छा, और ये मुंबई मुंबई में मराठे आ गए, इसके संदर्भ में क्या कहेंगे आप? आप किस तरफ से कैसा स्वागत है हमारा?
मुंबई में मराठा नहीं आए, मराठा मुंबई में तो मराठा पहले से ही थे.
अच्छा अच्छा.
क्या है?
ठीक है ना भाई, जो भी है, मराठा के लिए क्या कहेंगे? मराठा जो आए ही मुंबई में मुंबई में है, उसके लिए क्या क्या कहेंगे?
हमारी शुभकामनाएं, आपका हक है जिसके लिए आप संघर्ष कर रहे हैं वो आपको मिले और आपका संघर्ष.
देखो भाई, अ, मित्रांनो बघा, कोणी असेल, प्रत्येक जण म्हणत होतो, राजकारणी लोक म्हणत होते आणि मुख्यतः आपले फडणवीस साहेब सुद्धा म्हणत होते की मराठ्यांना आरक्षणची काय गरज आहे. परंतु प्रत्येक हिंदी भाऊ असेल, मराठी बांधव असेल, कोणत्याही जातीतील माणूस असेल, मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी सगळ्यांचेच प्रयत्न असणार आहे. स्वागत करत आहेत आपले हिंदी बोलणारे बांधव आणि देश असो कोणता, प्रां- प्रांत असो, राज्य कोणते असो, परंतु सगळ्यांना मराठा बांधवांचे स्वागत केलेले आहे. जय शिवराय. भावांनो, सध्या आपण आहोत लोकल स्टेशन स्टेशनला आणि मराठा समाज परत एकदा मनोजदादा Jarange Patil यांच्या सोबत जाण्यासाठी आता थोड्याच वेळात आझाद मैदानावर पोहोचणार आहे. भावांनो, कुठेही असाल, कुठूनही घुसा, पण मनोजदादा सांगतात तसं मुंबईत दिसा. संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange Patil यांच्या मैदानासाठी आणि मनोजदादा Jarange Patil यांच्या भेटीसाठी असंख्य मराठा समाज आता जाणार आहे. तर एकदा आपले मराठा बांधव घोषणा देतील.
एक मराठा, एक मराठा, मनोज पाटील तुम आगे बढ़ो.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ. बोला, कुठून?
बीडून.
कुठून?
बीडून.
मनोज दादा Jarange Patil तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
हम सब लड़ेंगे, हम सब लड़ेंगे.
एक मराठा. अ, दादा, कुठून आला आपण?
आम्ही आष्टी तालुक्यातून कडा ह्या गावामधून आलेलो आहे.
बर, किती जण आले साधारण?
आम्ही साधारणतः आमच्या आष्टी तालुक्यातून एक दो- दोनशे गाड्या आहेत.
बर.
आमच्या कडा कडा आणि कडा परिसरातून आमच्या एक दहा पाच खेड्यातून एक चाळीस गाड्या आमच्या सगळ्या आहेत.
हा, सरकारला काय आव्हान असणार आहे?
सरकारला आमचं एवढंच आव्हान आहे की आमच्या मनोजदादांची तुम्ही लय आत्मपरीक्षा काय पाहू नका. मनोजदादा मनोजदादा एकटे नाहीत, आम्ही लाखोंच्या संख्येने सगळे मनोजदादाचे आहेत. एक मनोजदादा नाही, हे सगळे मनोजदादाचे आहेत. मनोजदादा जोपर्यंत इथून जात नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाहीत. आम्ही तो निर्णय निश्चय घेऊन इथं आलेलो आहेत.
सरकारची भूमिका तर वेगळीच दिसते, काय सांगसाल?
जे काय सरकारची भूमिका असेल ते असेल, पण आम्ही आमची भूमिका सोडणार नाहीत. मरेंगे जितेंगे और लढेंगे. आम्ही घरून सांगूनच आलेलो आहेत, आलो तर तुमचे, नाही तर समाजाचे.
आपल्या मराठा बांधव जे काही गावाकडे असतील त्यांना काय आवाहन करणार?
सारखे त्यांचे फोन येऊ राहिले, ते काय झाले, प्रयत्न चालू आहेत, सरकार प्रयत्नात आहे असं म्हणतेत. आता इथून आम्ही तिथं ग्राउंडवर गेल्याच्या नंतर सगळ्या समस्या कळणार आहेत. दादा काय निर्णय घेते, दादा जो निर्णय असेल तो आमचा अंतिम निर्णय असेल, हीच आमच्या गावाकडे आम्ही सांग निरोप देणार इथे.